आपल्यासोबत आज आहे मराठा बांधव, हे आलेले आहे अनपटवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणावरून. तर ह्या मराठी बांधवांच्या काय भावना आहेत आरक्षणाविषयी, ह्या आपण जाणून घेऊयात. बोला दादा.
हा सर, आम्हाला आरक्षणाशिवाय मार्गच नाही. आरक्षण नाही तर शिकून काय फायदाच नाही. मुलं बाळं शिकवायला पाठवले तर आरक्षण नसल्यामुळं फी बी जास्त भरावं लागते आणि नंतर टक्केवारी जास्त असून सध्या मुलाला नोकरी लागत नाही. त्यामुळं आम्हाला आरक्षणाची काळाची गरज आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, या आंदोलनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल?
100% शिवाय, नाहीतर आम्ही मुंबई जाम करून टाकू.
100% यशस्वी व्हाल, 100% आम्ही यशस्वी होऊ. नाही तर आम्ही पूर्ण मुंबई लॉक करून टाकू.
आणि जरांगे पाटलांना तुम्ही शेवटपर्यंत साथ देणार की मुंबईला सोडून परत निघून येणार?
100%. नाही नाही नाही, परत शेवटपर्यंत साथ देणार आहे.
नाही नाही, आम्ही शेवटपर्यंत मनोज पाटलांच्या सोबत राहू, मनोज पाटलांच्या सोबत राहू आम्ही 100%.
आणि
आणि या झोपलेल्या सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
जर मुंबईमध्ये गेल्यानंतर सरकारने तुम्हाला सांगितलं कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करायला 3 महिने लागणार आहेत, तर मग तुम्ही तिथं थांबणार की निघून येणार?
नाही नाही, आम्ही इथं थांबणार जोपर्यंत सांगते तोपर्यंत.
नाही नाही, मनोज जरांगे पाटला आधीच आमच्यासाठी सर्वोत्तम आदेश असेल.
म्हणजे तुम्ही
ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील म्हणते ना आपलं काम झालं गावाकडे चला, त्या दिवशी आम्ही मागं हटणार आणि गावाकडे जाणार.
त्या दिवशी आम्ही येणार माघारी.
मग आता तुम्ही जे निघालेत, किती दिवस झाले गाव सोडून?
आम्ही 4-5 दिवस झाले, आज 20 तारखेला निघालेलो गावावर.
आणि आज 20 तारखेला निघालो होतो आम्ही, 20 जानेवारी.
तर या गाडीमध्ये तुमच्यासोबत किती बांधव आहेत?
आमच्या संग 12 जण आहेत, 12-13 जण.
आमच्या 12 जण आहेत.
मग तुमची खाण्यापिण्याची व्यवस्था कशी काय?
आम्ही स्वतःनेच आणलेले,
आम्ही आमचं स्वतः करून खातो, लोक पण रस्त्याने खायला घालतात आणि नाही जर घातलं तर आम्ही सोबत सगळं आणलेलं आहे आमच्या.
स्वतः आणलेले आहे.
पण आत्ता तुम्हाला एक खात्रीपूर्वक सांगतो की इथपासून तुम्ही मुंबईला जास्तोपर्यंत तुम्हाला स्वयंपाक करायची गरज लागणार नाही.
जिल्ह्यात भरपूर लोकांचं सहकार्य आहे, काही अडचण नाही. आता
मग आता तुमच्या गावाकडे सगळी परिवाराची किंवा शेतीची जबाबदारी कोण सांभाळतो, गुरं वगैरे?
घरचे मग आई वडील, भाऊ आहे,
घरचे आहेत ना, आई वडील आहेत, भाऊ आहे छोटे, आणि अजून आता उद्या परवा दिवशी येणार आहेत.
बाबू अजून येणार आहेत.
आणि डायरेक्ट मुंबईला येणार काय लोक असतील ना?
हो हो, डायरेक्ट मुंबईला येणार लोक आहेत आता भरपूर गावात.
डायरेक्ट मुंबईला येणार.
मग आता तुम्हाला काय वाटतंय बुवा, हे आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आहे की सरकार अजून तुम्हाला गोळवणार?
नाही नाही, अंतिम टप्प्यामध्ये आहे,
सरकारने जरी गोळवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमचं आरक्षण घेतल्याशिवाय सरकारला सोडणार नाही.
सोडणार नाही,
आंदोलन बंद करणार नाही.
आणि काही लोक आपल्या आरक्षण न मिळण्यासाठी पण प्रयत्न करीतात, तर त्यांना तुम्ही एक काय संदेश द्याल?
त्यांनी काही प्रयत्न केला आणि काही जर केलं तर शेवटी मनोज जरांगे पाटील हा महाराष्ट्राचा वाघ आहे आणि तो वाघच राहणार.
मग पुढील काळामध्ये मनोज जरांगे पाटलांची काही राजकीय वाटचाल असेल का ती एक समाजसेवकच म्हणून
नाही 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 नाही,
काहीच नाही.
काम करतील?
शेवटपर्यंत समाजसेवक म्हणून मनोज जरांगे पाटील भूमिका घेतील.
समाजसेवकच म्हणून राहील.
तर एकदा होऊन जाऊ द्या घोषणा आपली नेहमीची.
एक मराठा जय जिजाऊ, मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो,
लाख मराठा, जय शिवराय, हम तुम्हारे साथ हैं.